जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया एक एप्रिल सोमवार आजचे ल सोलापूर, पुणे, जुन्नर फाटा, पारनेर, सातारा येथील आजचे कांदा मार्केट का मार्केटमधले भाव निघाले सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. बाजार समिती पुणे दिनांक एक एप्रिल सोमवार. एकूण कांदा आवक सोळा हजार दोनशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे चारशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सोलापूर दिनांक एक एप्रिल सोमवार. एकूण कांदा आवक बावीस हजार पाचशे पासष्ट क्विंटलची. लाल कांदा आहे. कमीत कमी दर भेटला आहे दोनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा दिनांक एक एप्रिल सोमवार. एकूण कांदा आवक आठ हजार सातशे पंच्याऐंशी क्विंटलची. उन्हाळी कांदा आहे. कमीत कमी दर भेटला एक हजार, सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार चारशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार नऊशे दहा. बाजार समिती सातारा दिनांक एक एप्रिल सोमवार. एकूण कांदा आवक दोनशे एकसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर आहे सातशे, सर्वसाधारण एक हजार शंभर आणि जास्तीत जास्त एक हजार पाचशे. बाजार समिती पारनेर एकूण कांदा आवक सोळा हजार तीनशे एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर चारशे, सर्वसाधारण एक हजार तीनशे आणि जास्तीत जास्त एक हजार आठशे.